समाजवादी पक्षाचे खासदार मोहिबुल्ला नदवी संसदेत म्हणाले, वक्फ बोर्डाचा कायदा मुस्लिमांचा अधिकार आहे आणि संविधानासकट त्याला बदलण्याची ताकद कोणाकडेही नाही.
और वक्फ एक मुसलमानों का मजहबी अमल है, एक मजहबी फरीजा है, इससे उनको महरूम कॉन्स्टिट्यूशन के जरिए से भी कोई ताकत नहीं कर सकती.
मुहिबुल एकदम खरं बोललेत बघा. संविधानात ताकद नाही, त्यामुळेच सगळी ताकद वक्फ बोर्डाला मिळाली आहे. त्यात नरसिंहराव सरकारने वक्फ बाय युजर क्लॉज जोडला होता. त्यामुळे कागदपत्र नसतील तरीही वक्फ बोर्ड त्या मालमत्तेवर अधिकार सांगू शकतं.
फतुहा के जमीन का मामला इकलौता मामला नहीं है जो कि वक्फ बोर्ड को कटघरे में खड़ा करता है. सवाल यह है कि अगर कोई संपत्ति वक्फ बोर्ड की संपत्ति है तो उस संपत्ति का प्रमाण देने में इतनी आनाकानी क्यों? संपत्ति कहाँ से आई, किसने वक्फ बोर्ड को दान दिया? और ज़्यादातर मामलों में वक्फ संतुष्ट करने वाला जवाब नहीं दे पाता है.
त्यामुळे लखनौमधल्या अनेक शेतकऱ्यांची पिढीजात जमीन वक्फकडे गेली आहे. खरं तर शेतकऱ्यांकडे अठराशे बत्तीस सालापासूनचे जमिनीचे कागद आहेत, पण तरीही त्यांचा ताबा वक्फकडे गेला आहे आणि हीच आहे वक्फची ताकद.
लेकिन जब अठारह सौ अठारह सौ बासठ में काश्तकार हम हैं, बत्तीस में हम हैं, उनसठ में हम हैं, तो आपको कहाँ से मिल गई ये ज़मीनें?
संविधानात ताकद नाही, त्यामुळेच उत्तर प्रदेशात वक्फ जमिनींचे रखवालदारही नोएडा, लखनौ, कानपूर, मेरठ किंवा अशा कुठल्याही ठिकाणी असलेल्या जमिनी वक्फ बोर्डाशी सेटिंग करून अर्ध्या किमतीतही देऊ शकतात. मात्र सेटिंग नसेल तर दुप्पट भाव देऊनही जमीन मिळणार नाही. दोन हजार सतराच्या इंडिया टुडेच्या स्टिंग ऑपरेशनमधून हेच सिद्ध झालं आहे की वक्फ बोर्ड देशाच्या संविधानापेक्षा जास्त ताकदवान आहे.
और वक्फ एक मुसलमानों का मजहबी अमल है, एक मजहबी फरीजा है, इससे उनको महरूम कॉन्स्टिट्यूशन के जरिए से भी कोई ताकत नहीं कर सकती.
मुहिबुल्लाजी, तुम्ही लढत राहा. भारताचा कोपरान कोपरा जोपर्यंत वक्फचा होत नाही तोपर्यंत या दुरुस्ती विधेयकाची काही एक गरज आम्हाला वाटत नाही.